नमस्कार, माझे एक गाणं आहे सोड नाद तू दारूचा व्यसनाचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सोड नाद तू दारूचा व्यसनाचा एक गाणं. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा, सोड नाद तू दारूचा व्यसनाचा, सोड सोड नाद तू वाईटांचा वाईट संगतीचा, सोड नाद तू दारूचा व्यसनाचा, सोड सोड नाद तू वाईटांचा वाईट संगतीचा. फुटू दे फुटू दे अंकुर आनंदाचा, प्रेमाचा, प्रसन्नतेचा, फुलू दे तारा सुंदर सुखी जीवनाचा, फुलू दे तारा सुंदर सुखी जीवनाचा. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा व्यसनाचा. नको शरीर खराब करू, नको मन खराब करू, नको संस्कार मातीत घालू, नको रोगास आमंत्रण देऊ, नको शरीर खराब करू, नको मन खराब करू, नको संस्कार मातीत घालू, नको रोगास आमंत्रण देऊ, नको नको धन पैसा आरोग्याचा नाश करू, नको परिवाराचा लेकराबाळाचा नाश नको करू, नको परिवाराचा लेकराबाळाचा नाश नको करू. मार्ग धर तू चांगुलपणाचा, मार्ग धर तू चांगुलपणाचा, सोड नाद तू दारूचा व्यसनाचा. दारू आहे जहर, होतोय मोठा कहर, ढासळतो सुंदर सुखी जीवनाचा पदर. दारू आहे जहर, होतोय मोठा कहर, ढासळतो सुंदर सुखी जीवनाचा पदर. उद्ध्वस्त होतो संसार संसार, मातीत जातो संसार, उद्ध्वस्त होतो संसार संसार संसार, मातीत जातो संसार. वाहते मग आनंद दुःखाची संकटाची लहर, म्हणून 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 नको नको तू डाव खेळू व्यसनाचा, म्हणून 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 नको नको तू डाव खेळू व्यसनाचा व्यसनाचा. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा व्यसनाचा व्यसनाचा. जीवन मिळते एकदाच, कर उपयोग चांगलाच, जीवन मिळते एकदाच, कर उपयोग चांगलाच. मान सन्मान इज्जत नको धुळीस मिळू तुझ्यासोबत, नको नको हजार जणाचा नाश करू, हजार जणाचा नाश करू. धर धर मार्ग चांगल्या विचारांचा, सोड सोड तू नाद वाईट संगतीचा. धर धर मार्ग तू चांगल्या विचारांचा, सोड सोड तू नाद वाईट संगतीचा, वाईट संगतीचा, वाईट संगतीचा, वाईट संगतीचा. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा व्यसनाचा.
कर योग्य वापर ज्ञानबुद्धीचा, मार्ग धर सत्याचा माणुसकीचा. कर योग्य वापर ज्ञानबुद्धीचा, मार्ग धर सत्याचा माणुसकीचा, चांगुलपणाचा शिस्तीचा, चांगल्या चांगल्या गुणाचा. सोड सोड तू साथ वाईट गुणाचा, सोड सोड तू मार्ग वाईट गुणाचा, दारूचा जहरी दारूचा. सोड सोड तू मार्ग वाईट गुणाचा, दारूचा जहरी दारूचा, जहरी दारूचा. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा, सोड सोड नाद तू वाईटांचा वाईट संगतीचा. फुटू दे फुटू दे अंकुर आनंदाचा, प्रेमाचा, प्रसन्नतेचा. फुलू दे तारा सुंदर सुखी जीवनाचा, फुलू दे तारा सुंदर सुखी जीवनाचा. सोड नाद तू दारूचा व्यसनाचा, सोड नाद तू दारूचा व्यसनाचा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.